सगळे विधी केलेले आहेत. एक काय आठवणी आहेत त्याच्या?
त्याच्या आता लई फार आठवणी आहेत, म्हणजे बोलण्याच्या पलीकडे आठवणी आहेत. आता त्याची कारकीर्द तुम्हाला सगळं माहिती आहे, पण आमची आज मनस्थिती बोलण्याजोगी नाही राहिलेली.
हां.
त्याने काय आता आजपर्यंत त्याच्या म्हणजे आल्यापासून एकही घाट किंवा एकही गोष्टीचा त्याने कमी नाही पडून दिलेली.
हं.
जाईन तिथं घाटाचा राजा, म्हणजे अनेक विक्रम त्यांनी स्वतः स्वतः बनवलेले आहेत. आणि एवढं वय झालं तरी गेल्या वर्षीचे त्याच्या मागच्या वर्षीचे सगळे रेकॉर्ड तोच मुडीत होता त्याचे चालू सीझनला.
हं.
तर बोलण्यासारखं आमची मनस्थिती आता नाही. आमचे मित्र माणिक शेठ बोलतील.
नाही, खरं तर अ, मन्या आपल्यातून हरपलाय, पुतळा त्याचा उभा केलाय. काय त्याच्या मागची संकल्पना होती तुमची?
त्यांची एक आठवण आहे, एक स्मृती आहे, त्याच्यापासून शिकण्यासारखं आहे. ते मुका प्राणी असताना सुद्धा एवढी जिद्द आहे, तर आपण माणूस असून आपण आपण काहीतरी आदर्श घेतला पाहिजे. नवीन पिढीने शंभर टक्के तसं आम्हाला वाटते आदर्श घ्यावा.
हं.
जिद्द असली तर सगळ्या गोष्टी होत्या. तसं एक प्राणी दाखवून देतो तर आपण सुद्धा माणूस आहे. मन्याचा आदर्श आहे, सगळ्यांनी तरुण पिढीने घ्यावा असं मला वाटतं.
हं, बस.
थांबा एक मिनिट.
सगळ्यांच्या राज्य करत होता.
कोणी जेवायचं राहिलं असेल.
महाराष्ट्राचं जसं आराध्य दैवत आपण मानलं जातं तसं खेड तालुक्यात नव्हे तर पुणे जिल्ह्यात सर्व महाराष्ट्रामध्ये मन्या हा दैवता समान होता आणि आम्हाला कोणाला सुद्धा विश्वास वाटत नव्हता. मन्याबद्दल बोलायचं म्हटलं तर अचानक मन्या ह्या सर्वांना लहान थोरांना सुद्धा सोडून गेला. हे देवाघरचं देणं हे देवाचाच पानमाळा आहे, देव नेणारच आहे, परंतु सर्वांचा विश्वासघात झाला. अशा भावनेनं आज हा जो जनसमुदाय लोटला हा तुम्हा माझा आणि ह्या जनसमुदायाचं सात जन्म जवळेकर परिवार, जवळेकर बैलगाडा संघटना, आम्ही ह्या समाजाचं ऋण कधीही फेडू शकत नाही. जन्मजन्मी आम्हाला मन्यासारखा परत जन्मच घ्यावा लागेल आणि मन्याच्या ऋणातून बाजूला व्हावं लागेल. खऱ्या अर्थानं मन्याचं जर बाबत सांगायचं म्हटलं, बारा सेकंदचा घाट असला अकरा पन्नास, संध्याकाळी फायनलला झुपला, आता किती होईल काय होईल, अकरा झिरो दोन तीनच बारी करून दाखवणार मन्या. मन्याचं रेकॉर्ड कोण्याही महाराष्ट्रात न तोडलं आणि न जोडलं असा मन्या होता. मन्याच्या बाबतीत अजून जर बोलायचं म्हटलं, खऱ्या अर्थानं आम्ही एकोणीस वीस वर्ष मन्याला आम्ही झुपतोय. कधी लहान मुलापासून महिला आबाद वृद्ध अशी जुनी माणसं सुद्धा मन्यापर्यंत आली, फोटो काढायचा म्हणलं का सरळ तोंड देऊन मन्या उभा राहायचा आणि मन्यावर प्रेम करूनच लोक जवळ यायची. इतका आदर्श मन्याचा होता.
घाटातला मन्या सगळ्यांनी पाहिला, मात्र गोठ्यातल्या मन्यातल्या काय मन्याच्या काय आठवणी आहेत?
गोठ्यातला मन्या तसा मन्या वागणीने सुद्धा आहे ना चातुरच, कधी वल्यात बसला नाही, कधी त्याच्या अंगाला शेण लागलं नाही. मन्या वैरण खाणार, पेंड खाणार, सर्व खाणार, मन्या गोठ्यामध्ये उलटूनच बसणार गव्हाणीमध्ये. आजही मन्या चार चार दिवस आठ आठ दिवस जरी त्याच्यावर पाणी नाही पडलं तरी जसा धुल्यासारखा चकचकीत स्वभावाने मन्या होता.
मला मण्याविषयी एक सांगायचंय का लोक नावं ठेवतात ना का जनावर नको, गाडा नको, पण हे जगाला दाखवा का भावानी माझ्या त्याला पोटच्या पोरापेक्षा पण इतका जपला, इतका जपला. आणि त्यांनी ते आता पुतळा करून लावलाय ना साहेब, मला एका गोष्टीचं टेन्शन येत आहे, तो पुतळा करणाऱ्यांनी सुद्धा एवढा सुंदर बनवलाय आणि त्याचे डोळे इतके बोलके आहेत ना, आता आपण सगळे निघून जाणार त्यावेळेस बाळा एकटा इथं राहणार, तर ते पुतळा मला वाटत होतो लावू नये, उलट त्यांनी त्याच्याकडे बघितलं ना तर त्याला जे दुःख होणार आहे ह्याला, तर त्यावेळेस सांत्वना करणार कोणी नसणार आहे. कारण की त्यांनी जे केलंय ते बैलासाठी, बैल म्हणू शकणार नाही. मुलाकडे एक वेळेस लक्ष नाही, मुलगा शाळेत गेला का नाही, पण त्या गोठ्यात एवढा हायफाय बंगला सोडून भाऊ माझं बघावं तर कधी पण शेण असू काही असू मी त्याला बडबड करायची, अरे जेव्हा बघावं तू गोठ्यात बसलेला असतो आणि टकमक त्याच्याकडे असं बघायचं, तो त्याच्याकडे बघायचा आणि तो त्याच्याकडे, जसं काय ते दोघं एकामेकामागं बोलत होते असे, त्यांची त्यांना भाषा कळत होती हो. मग एवढं प्रेम करणारा माणूस आणि त्यांना त्यांना पाठिंबा देणार, एवढं पब्लिक एवढं आपल्यावर प्रेम करणार, मग का नाही एवढे लोक गोळा होणार. आणि तो इतका गुणी होता, त्याचा मालक जसा गुणी, हा ह्याचा स्वभाव एवढा शांत सरळ, आपण म्हणतो ना जसं आपण आपल्या मुलांना वळण लावतात त्या पद्धतीने मुलं होतात, तसे आणि पोटच्या पोरासारखं त्याला सांभाळलं आणि ज्याचे ह्याचे गुण आहेत सगळे ते त्याच्यामध्ये होते, एवढा शांत सरळ. आणि विशेष गोष्ट म्हणजे भाऊ पण माझा पहिला पहिलवानकी करायचा, तर त्यावेळेस त्या काळामध्ये एवढं काही गोष्टी नव्हत्या, पण ह्यानी कधी पाठ टेकवली नाही लहानपणी, त्याच पद्धतीने त्याला सुद्धा त्या मण्यानी एवढं नाव ह्याला आम्हाला ह्याला हिंद केसरी करायचा होता, ती इच्छा आम्हाला आमच्या मण्या बैलांनी करून दाखवली. ती गोष्ट म्हणजे अक्षरशः अघटित गोष्ट आहे हो. आणि ज्यावेळेस तो मुलाखत देत होता आणि त्याची ती प्रतिमा पडली ना तर काळी धस्स झालं ते बघून, का हे काय संकेत आहे, जगामध्ये परमेश्वर आहे का नाही. तुम्ही जर एखाद्याला प्रेम देताल तर जनावर असू नये तर माणूस त्याच्या बदल्यात तो तुम्हाला प्रेमच देतो. आता फक्त काळजी मला माझा भाऊ म्हणून वाटतो का त्यांनी आहे ना थोडंसं त्याच्या मनावर कंट्रोल करावा, नाही तर परत जायचं त्या पुतळ्याकडे बघत बसायचं, त्यांनी त्याच्या तब्येतीची काळजी घ्यावा बस एवढंच. मला आता होणारी गोष्ट ती परमेश्वराच्या हातात आहे, त्याच्या मागे आपल्याला सगळ्यांना जायचं एक दिवस, कुणी राहायसाठी आलं नाही. पण मी म्हणताना म्हणणार म्हणून जाणार, पण त्याचं दुःख त्याला आहे, पण त्या दुःखातून तो सावरला पाहिजे. आणि मला एवढंच परमेश्वराला सांगायचं आहे का तो जो मण्याबैल जो असेल ना त्याच्या आत्म्याला परमेश्वराने आहे ना शांती देव आणि चांगल्या मोठ्या घरात मोठा खेळाडू होणार बघा तो. त्याची काहीतरी इच्छा अतृप्त राहिलेली आहे ना, तो अकस्मात गेला, त्याला उभं केला ना तरी तो असा मातीने पायाने अशी माती कोरायचा, ती इच्छा त्याची पूर्ण होणार आणि मोठा जागतिक खेळाडू होणार तो. त्याच्या आत्म्याला बस परमेश्वराने शांती द्यावा आणि माझ्या भावाला पण देवाने अशी बुद्धी द्यावा का त्याने त्याच्यातून सावरलं पाहिजे, बस एवढंच माझं म्हणणं आहे, बाकी काही नाही.
अरे जब तक सूरज चांद रहेगा मन्या भाई तेरा नाम रहेगा.